फॅन्स किती येतो गाडीचे, माझा फॅन्स म्हणजे मला येतात. का झाली सुरुवात, कसा काम आहे त्याच्यात तोंड जर तुम्ही बघितला ना तर याच्यावरती मला वाटतं 50 पोरी तरी फिदा होतील. विश्वास बसत नाही का मी खरंच इथं खारघर ना बेलापूर मध्ये आहे म्हणून. मला गाडी दाखवतोय आपली.
police आले, police.
Police आले. तर हाय गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा प्लॅन असा आहे, आज मी चालले पारसिक हिलला आपल्या नेरुल अपोलो हॉस्पिटलच्या वर. तर आता मी निघालोय आणि आता तुम्हाला दाखवतो मी, ह्यो आपला हिरो पण आलाय. त्याचा तोंड बघा तुम्ही, त्याच्या तोंड जर तुम्ही बघितला ना तर याच्यावरती मला वाटतं 50 पोरी तरी फिदा होतील. आता ईशान निघाले मी आणि आता आमच्या मेन गाडीचं काम चाललंय. धुतोय बघा कसं. आता आता आमची गाडी धुवायला लावली होती, धुवून झालेली आहे आणि आता मी निघतोय. गाडी धुवून झाली आणि परफेक्ट पाऊस पण आलाय. आता मी निघतोय आणि तुम्हाला आता मेन दाखवतोय आपला पारसिक हिल. अरे सर्वात मेन, अरे बापरे, सर्वात मेन माझी वस्तू घ्यायची राहिली होती. सतीश आपला ड्रोन दे ना, ड्रोनची बॅग दे. मेन आता ड्रोन घ्यायचा राहिला होता, आता लय मोठा नुकसान झाला असता. आता सर्वात मेन गोष्ट राहिली असती माझी, आता मी घेतले. चला आता मी निघतोय, तुम्हाला पोचलो का तेव्हा मी दाखवतोय. चला बाय. आता मी पोचले खारघरला. तर जेव्हा मी घरातून निघालो तर तेवढा पाऊस म्हणजे एवढा होता का समोरचा दिसत नव्हता. पण कधी कधी कसं असतं म्हणजे मनापासून जर आपण निघालो तर देव पण आपल्या सोबत असतो. तर तसंच आता माझ्या सोबत झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो मी. तर पाऊस बघा आता पूर्ण काहीच नाही, म्हणजे आता आपल्या पनवेलमध्ये, तर आता आपल्या पनवेलमध्ये पाऊस एवढा आहे का म्हणजे तिथं आता तुम्ही छत्री पण तुम्हाला सहारा देऊन राहू शकत नाही, छत्री पण वाऱ्याने उडून जाईल एवढा पावसाचं प्रमाण तिथं जास्त आहे. आणि इथं आलो तर इथं पूर्ण म्हणजे पूर्ण सुका सुका झालेला आहे. आणि तुम्हाला आता मेन सांगतो मी, तर आता पारसिक हिलला चाललोय आपण. तर सर्वात मेन तिथली गोष्ट अशी आहे का जो आपला तिथं पिक्चर आहे, जो आपला सर्वात मेन मन्या सुर्वेचा शूटआउट ॲट वडाला, तर त्याच्यामधली जी मन्या सुर्वेनी म्हणजे ती जेलमधून आल्याच्या नंतर जी त्यांनी सुरुवात केली होती, तर ते सुरुवातीला जो पहिला सीन झालेला आहे तो मुनीर आणि आपला मन्या सुर्वे जे सुरुवात करतात त्याला, तर जो तिथं सीन आहे जो शूट झालेला आहे, तर तिथं आता मेन आपण जाणार आहेत आणि गेलो का तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि अजून एक मेन गोष्ट तुम्हाला सांगतो, तर आमचा वाघ, आमचा एडिटर आहे, तो जरा घायल झाला होता. तर वाघाला जरा मी फोन करून थोडा ऍडजस्ट करून त्याला बोलवलंय मी. तर वाघाला ना भरपूर जरा प्रमाणात जरा जास्तच त्याला त्रास होत होता. तर त्याला जरा आला गाडीमध्ये आणि त्याला जरा दोन गाणी ऐकवले, जरा जरा हाय बेस क्वालिटी दिली त्याला मी. आणि तर तो पण थोडा आता जरा बरा झालाय 50%. तर आज जेवढे आपले जे लास्ट व्हिडिओ झालेले आहेत, जे लास्ट आपले व्लॉग झालेले आहेत, त्याच्यापेक्षा बेटर व्लॉग बनवण्याचा आज प्रयत्न माझा असणार आहे. आणि मेन आज तिथं मी गेलो का आज ड्रोन पण उडवणार आहे.
ओके.
पाऊस तर आपल्याला साथ तर दिलेलीच आहे पावसाने. तर तिथे गेलो का आपण ड्रोन पण मी तिथे उडवतोय आणि ड्रोन उडून तुम्हाला मेन दाखवणार पण आहे. आणि सर्वात मेन तिथे गेलो का तिथं जरा जास्त कपल लोक जरा जास्त असतात. <laughs> तर असं नाही हो तिथं मी जावं आणि त्या कपल मधले त्यांची ती आहेत गर्ल्स लोक माझ्याच फॅन होऊन जावे आणि मलाच मेसेज करतील इंस्टावरती. तर असं नका करू त्यांना बरं, <laughs> मला लाज वाटते मग असं तुम्ही करशाल तर. तर जरा ठीक आहे बाय, आता मी जरा गाडी चालवतोय. आता तुम्हाला डायरेक्ट इथं पोहोचल्यावरतीच आता भेटू आपण. तर गाईज आता आलो आम्ही. हा काय जास्त टाइम नाही तुम्हाला लावणार, पोचलो. तुम्हाला दाखवतो. हे बघा झाली सुरुवात. कसा काम आहे? फॅन्स किती येतो गाडीचे? माझा फॅन्स म्हणजे मला येतात, मला हात केल्याशिवाय जातच नाही. तुम्हाला काय सांगू. आलो एकदाची झाली सुरुवात.
दाखवायला लागेल तिथनं झाटा दिसतच नाही.
तर गाईज आता आम्ही पारसिक हिलला आलेत आणि तुम्हाला दाखवतो कसा जंगल आहे तशी. चारी बाजून फुल जंगलच जंगल. इथं मलाच विश्वास बसत नाही का मी खरंच इथं खारघर ना बेलापूर मध्ये आहे म्हणून. बघा तुम्ही पण, तुम्हाला बसतं का विश्वास सांगा तुम्हीच आता. गाईज आता मी आले तर बघा तुम्ही कसं आहे पारसिक हिल. तर तुम्हाला गाडी दाखवतोय आपली.
police आले, police.
हा रे
त्याच्यावर अँगल घ्यायचे.
अरे police आले तर police आले.
Oh, here we go again.
तर काय, आता police आले आहेत. आता पहिले आता मी पलतय ईशान ताई पण पहिले मला आल्याला विचारला, बोलते गाडी कोणाची आहे? मी बोललो, माझी. ते बघा आलं, तुम्हाला बोलतंय आणि ते आलं पण बघा. आता भाई पहिले बोलणार मला, गाडी खोल रे, गाडीमध्ये काय आहे?
Few moments later.
तर तुम्हाला आता मी इथं मला दिसला पोपट, पहिले तुम्हाला पोपट दाखवतो तो बघा. हा झूम करतोय मी. हा तो बघा, दिसला का?
Talo. Sorry, sorry.
हा ठीक आहे. आता मी काय सांगतोय, ते आलं आणि त्यांना वाटलं पहिले आम्ही इथं आलेत पोरी घेऊन, तर त्यांना वाटली गाडी आपली 7 सीटर आहे. तर बोलते मग तुमच्या पाठी कोण कोण आहे, तुम्ही दोघं जणच आलेत का? तर मी त्यांना बोललो हो बरं, आम्ही दोघे जणच आहेत. तर त्यांना विश्वास बसत नव्हता, तर त्यांना वाटलं आम्ही आलो तिथं पोरीना घेऊन. तर मग मग ते बोलते बघू, ते बोलते गाडीमध्ये कोण आहे. तर त्यांना मी दाखवलं गाडी खोलून, आणि गाडी खोलून दाखवल्यावर त्यांना लगेच जलवात दिसला ना आपला. अरे बापरे, बोलते हे काय आहे? तर मग मग आता मग तरी असं तसं करून मग थोडी
सेटलमेंट केली.
थोडी पॅनल्टी भरली आम्ही. आणि मग आता इथून निघतोय. तर आता आपण मेन इथं आता ड्रोनच्या फुटेज मी काढतोय, तर तुम्हाला दाखवतो.
चिलकव्वे हमला करताय ड्रोन वरती पडली.
आता आम्ही आले पारसिक हिलला, तर तुम्हाला दाखवतोय आता इथं पब्लिक बघा. अय बाप, अजून इकडे पण पब्लिक आहे. आता मी ना सर्व दरवाजे उघडणार आहे गाडीचं, आणि गाडीचं दरवाजे उघडलं का तुम्हाला माहितीच आहे कशी पब्लिक लगे एडी होणार. सर्व अट्रॅक्शन सर्व आपला एक फक्त Akash7505. आणि सर्वात मेन गोष्ट जी आपले मन्या सुर्वेची जी शूटिंग आहे शूटआउट ॲट वडाला, तो सीन जो आहे तो इथेच झाला होता. तर तुम्हाला दाखवणार आहे मी.
गाईज, आता मी ड्रोनच्या फोटो चेक केल्या तर एक ठीकठाक आहेत, पण हे जे कावले आहेत ना माझ्याच मागं लागलेत. आणि इथं माझं लाख रुपये तर हवेने उडतात नाही बाई, त्याच्या बाजूला डोसाला जातात. म्हणून आता जरा घाबरत घाबरत थोडासा मी दिला ठेवून. तर आता आम्ही इथं निघतोय आणि तुम्हाला पण इथं जर यायचं असेल तर मी लोकेशन टाकून ठेवतोय, तुम्ही पण नक्की या. तर गाईज, इथं आलो होतो मी, तर शेटला आपल्या गाडी आवडलेली आहे. तर दोन शब्द जरा बोलतोय तो, जरा नवीन आहे, थोडा घाबरतोय, जरा तुम्ही सांभाळून घ्या.
नमस्कार, मी विजय सोनार. मित्रासोबत आलेलो आता इथं पारसिक हिलवर फिरायला. तर दादाची गाडी बघितलो, इथं चांगला मॉडिफिकेशन वगैरे केलेलं आहे आणि गाडीवरती काही इंस्टा ID होता, आपण इंस्टाग्रामवर सर्च मारलो तर आहे. आता एवढा कमी वेळामध्ये एवढा फुल सबस्क्रायबर झालेला आहे, चांगले व्ह्यूज आहे. दादाला लाईक सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करा.
जरा घाबरतोय तो. त्याचा बोलण्याचा म्हणणं असं आहे का आता मी गाडी इथं उघडली आणि ड्रोन उडवला होता, तर तेव्हा त्याने आपल्या गाडीवरती तुम्हाला माहितीच आहे आपल्या लेफ्ट साईडला इन्स्टा ID लिहिलेली आहे मी, तर त्यांनी ती मोबाईलमध्ये सर्च मारली इन्स्टा IDवरती आणि बघितलं तर तो त्याचं म्हणणं असं आहे का खूप कमी वेळामध्ये जास्त फॉलोअर झालेले आहेत आणि व्ह्यू पण आपल्या चांगल्या प्रकारे आहेत. आणि त्याचं असं म्हणणं आहे का प्रेम असं तुम्ही यूट्यूबला पण द्या. चला आजच्या पुरतं बाय.